नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटचं काय अपडेट आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे प्लॅनिंग करू शकतो. उद्या आहे निफ्टीचे किंवा सगळ्या याचे मंथली एक्सपायरी, राईट? निफ्टी म्हणा, स्टॉक्सचे म्हणा, सगळ्यांची मंथली एक्सपायरी आहे. या मंथची क्लोजिंग उद्या आहे, ठीक आहे. तर त्यासाठी आपण उद्यासाठी कसा प्लॅन करू शकतो त्या गोष्टी सगळ्या आपण डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर आला असाल, आपल्या पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आपण डेलीचे अपडेट त्यानंतर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेअर करत असतो, ठीक आहे. तर तसं तुम्ही जर आपल्या फ्री ग्रुपला अजून जॉईन केलं नाही आहात तर एकदा जॉईन करून नक्की बघा. यावर आपण माहिती सोबतच निफ्टीचे व्ह्यूज, आपले ट्रेड्स जे काही सेल्फ ट्रेड्स आहेत ते आपण शेअर करत असतो. प्लस तुम्ही जर स्टॉकमध्ये काम करत असाल तर ते सुद्धा इंट्राडेचे आपण अपडेट या ग्रुपवर शेअर करत असतो, जो लर्निंग ग्रुप आहे. दोन्ही ग्रुप तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, तर दोन्हीच्याही लिंक दिल्या आहेत, जॉईन नक्की करा. आजचं मार्केट बघितलं आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही डिस्कशन केलं होतं की मार्केटमध्ये थोडीशी रिकव्हरी पॉसिबल आहे, ट्रेंड जरी डाऊन असला तरी रिकव्हरी येऊ शकते आणि काल आणि आज चांगल्या प्रकारे रिकव्हरी आज आपल्याला पाहायला मिळाली. आता उद्यासाठी जर आपण बघितलं, जो ट्रेंड दिसतोय शॉर्ट टर्मचा तो तरी पॉझिटिव्ह दिसतोय, चांगल्या प्रकारे अपसाईड गेलं, त्यानंतर एक साईडवेज झोन याच्यामध्ये तयार केलेला आहे, ठीक आहे. तर आता या झोनचा ज्या साईडला ब्रेक करेल त्या साईडला मोमेंटम येण्याचे चान्सेस जास्त आहेत. सो आपण लेवल डिस्कस करूयात की कोणती लेवल असेल जी आपल्याला वॉच ठेवायचं, ठीक आहे. सो अपसाईड साठी जे इम्पॉर्टंट लेवल आहे आठशे ऐंशी, चोवीस हजार आठशे ऐंशी ते चोवीस हजार नऊशे, नऊशेच्या वर सस्टेन झालं तर अपसाईडला जे टार्गेट मिळू शकतं जवळपास चोवीस हजार नऊशे ऐंशी ते पंचवीस हजार आणि पंचवीस हजार शंभर पर्यंत अपसाईडला चांगल्या प्रकारे टार्गेट आपल्याला मिळू शकतं. एकतर गॅप सुद्धा फिल व्हायचा अपसाईडला राहिलेला आहे. सो पंचवीस हजार आणि पंचवीस हजार साठ पर्यंत टार्गेट आपण अपसाईडला एक्सपेक्ट करू शकतो. जर समजा हा जो झोन आहे जर हा डाऊन साईडला ब्रेक झाला तर डाऊन साईडला जी लेवल आहे चोवीस हजार आठशे वीस, चोवीस हजार आठशे वीस, चोवीस हजार आठशे पंचवीस, जर हा झोन मार्केटने डाऊन साईडला ब्रेक केला तर मार्केट डाऊन साईडला जे येऊ शकतं ते म्हणजे चोवीस हजार सातशे साठ पर्यंत, ठीक आहे, चोवीस हजार सातशे साठ, त्यानंतर चोवीस हजार सहाशे ऐंशी आणि चोवीस हजार सहाशे वीस या प्रकारे खालच्या लेवल्स असतील डाऊन साईडच्या, ठीक आहे. सो I hope तुम्हाला लेवल समजले असतील डाऊन साईडला आणि अप साईडला. सिम्पली ज्या साईडला ह्या झोन मधून मार्केट बाहेर पडेल त्या साईडला आपल्याला मोमेंटम येऊ शकते. जर समजा उद्या गॅप अप ओपन झालं तर आपल्याला पहिल्या पंधरा मिनिटाची प्राइस ऍक्शन बघून काम करता येईल. जर डाऊनला ओपन झालं तर सेम इथे सुद्धा फिफ्टीन मिनिट जी काही प्राइस ऍक्शन बनेल तर अपसाईडला गॅप फिल करू शकतो जर डाऊन ओपन झालं तर, आणि जर अपसाईडला ओपन झालं तर डायरेक्टली वरी जाऊन पुन्हा डाऊन येण्याचे चान्सेस आहेत. तर ओपनिंगवर पण डिपेंड आहे, बट या लेवल्स आपल्याला वॉच ठेवायचे आहेत. ठीक आहे. सो निफ्टीमध्ये या गोष्टी एक करा. तुम्हाला जर काही क्वेश्चन असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा, व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा आणि अशाच माहितीसाठी, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.